नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shivgauri tech मराठीवरती. आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत की केस गळणे थांबणे यासाठी घरगुती उपाय काय आहे. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपण पाहिजे ते शरीराला आहार, उपयुक्त आहार देत नाही आहेत, ते कारण तर सगळ्यांनाच माहिती आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं कारण असं आहे की आपण शरीराला जी ह्युमन बॉडी आहे ती ह्युमन बॉडी जेवढं वर्किंग करायचं आहे ते वर्किंग प्लस तुम्ही तिच्याकडून एक्स्ट्रा वर्किंग करून घेतात. म्हणजे की ह्युमन बॉडीचं जर 10 घंटे काम करण्याची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही तिच्याकडून 20 घंटे काम करून घेतात मित्रांनो. म्हणजे की हे वरचे 10 घंटे जे आहेत ते एक्स्ट्रा आले आहेत. असं म्हणत नाही मित्रांनो मी की काम करणं चुकीचं आहे, फक्त मी म्हणतोय की तुम्ही जो लोड घेत आहात मग त्याला आपण स्ट्रेस म्हणतो, त्याला आपण टेन्शन म्हणतो मित्रांनो. मग यामुळे काय होईल की टेन्शन वाढल्यामुळे डिप्रेशनमध्ये जात बरेच जण, आणि डिप्रेशन गेल्यानंतर बऱ्याचशा जणांना मित्रांनो अटॅकचं प्रमाण वाढण्याचं कारणही हे एक आहे मित्रांनो. तो माझा मुद्दा नाही आहे, मी तुम्हाला केस गळतीवरतीच सांगणार आहे मित्रांनो. त्यामध्ये केस गळण्याचं हे एक प्रमुख कारण आहे. तुमचं टेन्शन वाढल्यामुळे तुमचं इथला भाग हा कधी पण गरम राहतो मित्रांनो. तुम्ही लोडच तेवढा देत आहेत त्याला, तो गरम राहणार साहजिक आहे. त्यामुळे काय होईल की तुमचे केस गळण्याचं प्रमाण हे वाढलं आहे मित्रांनो. तर ह्या अशाच गोष्टी घडू नयेत पुढे चालून. त्यामुळे मित्रांनो हेल्दी जगा, लाईफस्टाईलचे वर्किंग करा. माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. आता तुम्हाला ते केस गळतीवरती घरगुती उपाय सांगणार आहे, व्यवस्थित बघा, व्यवस्थित फॉलो करा. तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर तुम्हाला 100% रिझल्ट लक्षात येईल. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो अत्यंत कमी खर्चामध्ये आहे. फुकट म्हणला तरी तुम्ही चालेल, म्हणजे फ्री जरी म्हणले तुम्ही तरी चालेल मित्रांनो, कारण की हा प्रत्येकाच्या घरात इझिली असतो, याच्याशिवाय घर असू शकत नाही असं म्हणेल मी मित्रांनो. तो पदार्थ म्हणजे कांदा. हो मित्रांनो, कांद्याचा उपयोग तर आपल्याला माहितीच आहे की आपल्या शरीरामध्ये कांद्याचा किती उपयोग आहे, कांदा खाल्ल्याने काय काय होतं हे सर्व सगळ्यांना माहिती असतं मित्रांनो. पण कांदा केसांसाठीही 100% गुणकारी आहे मित्रांनो. फक्त प्रॉपर पद्धतीने त्याचा उपयोग करून घेता आला पाहिजे, तेच तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ मोठा न करता मित्रांनो लगेच तुम्हाला मी माहिती सुरू करतो आहे सांगण्यासाठी, व्यवस्थित बघा मित्रांनो. तुम्हाला 2 कांदे घ्यायचे आहेत किंवा 3 कांदे घ्यायचे आहेत. 2-3 कांदे घेतल्यानंतर हे तुम्हाला मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये जो रॉ मटेरियल येईल म्हणजे वेस्ट मटेरियल येईल तो फेकून न देता मित्रांनो तो बाजूला ठेवा. मी तोही त्याचाही उपयोग सांगणार आहे पुढे चालून.
त्याच्या आधी आपण रस जो काढला आहे त्या कांद्याचा त्याविषयी बोलतोय मित्रांनो. तो रस तुम्हाला एक काचेच्या बॉटलमध्ये डिझोल्व करून ठेवायचा आहे, म्हणजे काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. जास्त रस काढू नका मित्रांनो, जेव्हा तो खराब होऊन जाईल. 100 ml तुम्ही रस काढू शकता किंवा 50 ml रस काढू शकता, जेणेकरून तुम्हाला सारखं सारखं रस काढायची गरज नाही पडली पाहिजे. ते काचेच्या बॉटलमध्ये डिझॉल्व करून ठेवल्यानंतर मित्रांनो एक चम्मच त्या रसाचा घ्यायचा आणि एक चम्मच तुम्ही जे रेग्युलर तेल लावता, शक्यतो आपण पॅराशूट ऑइलच लावतो, कोकोनट ऑइल, त्याचा एक चम्मच घ्यायचा मित्रांनो. हे दोन मिश्रण करायचं व्यवस्थित, 5 मिनिटाचं मिश्रण करायचं आणि ज्या भागामध्ये जास्त गळ होत आहे किंवा जिथं जिथे गळ होत नाही तिथेही तुम्ही लावू शकता, पण ज्या भागात गळ होत आहे त्या भागामध्ये तुम्हाला ते व्यवस्थित मालिश करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि कंप्लीट तुम्हाला 1 तास मित्रांनो. इथंच काय होतं की आपण गडबड करतो, इतकी लाईफस्टाईल फास्ट झाली आपली की आपण म्हणतो 15-20 मिनिटांमध्ये आपलं ते व्हावं सगळं आणि रिझल्ट मिळावा. नाही मिळणार मित्रांनो, तुम्हाला वेटच करावं लागेल. तुम्हाला 1 तास वेट करावाच लागेल मित्रांनो. 1 तास वेट करा, त्यानंतर थंड पाण्याने ते क्लीन करून घ्या, वॉश करून घ्या थंड पाण्याने मित्रांनो. गरम पाणी इथेही वापरायचं नाही आहे. 1 तास टाईम वॉच लावून ठेवायचा, 1 तासाने तुम्हाला ते क्लीन करून घ्यायचं आहे. हा प्रयोग मित्रांनो तुम्ही 40 दिवस करा. मी तुम्हाला 30 दिवस म्हणणार नाही, 60 दिवस म्हणणार नाही, 40 दिवस हा प्रयोग करा. तुम्हाला 41व्या दिवशी तुम्हाला रिझल्ट लक्षात यायला सुरुवात होऊन जाईल. तसं तुम्ही 20-22 दिवस लावले की तुम्हाला रिझल्ट लक्षात येतो, पण तुम्हाला मुद्दाम सांगतोय मी 41वा दिवस, जेणेकरून तुम्ही 40 दिवस हे प्रयोग करताल मित्रांनो. हा 40 दिवस प्रयोग करून बघा, तुम्हाला 1001% म्हणतोय मी, परत एकदा 100% म्हणत नाही, 1001% तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणार. मी स्वतः हा प्रयोग ट्राय केला मित्रांनो, मग त्यामुळं सांगतोय 40 दिवस तुम्हाला लावणंही लावणं, 1 तास थांबणंही थांबणं, थंड पाण्याने धुणंही धुणं, हे करून बघा मित्रांनो. माझं ही पूर्ण ही स्किन हे जे बघता तुम्ही, हे पूर्ण टक्कल पडलं होतं मित्रांनो. आणि प्लस माझं अनुवंशिक आहे, माझ्या वडिलांना असल्यामुळं मला ही टक्कल पडण्याचे चान्स होते, म्हणून मी आधीच खूप विचार करत होतो. कुठले खूप व्हिडिओ बघितले मित्रांनो मी तुमच्यासारखेच, पण रिझल्ट मी स्वतः व्हिडिओमधूनच घेतला आहे. प्रॉपर तरीक्याने मी हे व्यवस्थित फॉलो केलं तर आज बघू शकता मित्रांनो तुम्ही, माझी पूर्ण जागा झाकलेली आहे मित्रांनो. केस, नवीन केस आलेले आहेत, तेही तुम्हाला येतील मित्रांनो. तुम्ही ही अशा पद्धतीने प्रयोग करून बघा, तुम्हाला रिझल्ट लक्षात येऊन जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तरच लाईक करायचा आहे मित्रांनो, नाहीतर लाईक करू नका, काही हरकत नाही. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद मित्रांनो. आणि ज्यांना गरज आहे त्यांना फक्त एकदा शेअर करा.